सुप्रसिद्ध अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे हा मराठी चित्रपटसृष्टीतला सर्वांचाच लाडका अभिनेता आहे. अभिनयने आजवर अनेक मराठी चित्रपटातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. सध्याच त्याचं आजीबाई जोरात हे महाबालनाट्य प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. याच निमित्ताने या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांना स्मरून अभिनयसाठी एक खास पोस्ट सोशल मीडियावर अपलोड केली आहे. त्यात त्यांनी लिहिलं, मागे लक्ष्मीकांत बेर्डे सरांचा फोटो पाहिला आणि पुढे उभा अभिनय. फोटो काढताना असं वाटलं की बरीच मुलं वारसा घेतात, याने वसा घेतलाय. तू जिथे कुठे जाशील तिथे त्यांचा आशीर्वाद असाच तुझ्या पाठीशी असेल. अतिशय गुणी, मेहनती, समजूतदार आणि उत्स्फूर्त अभिनेता. आजीबाई जोरात पाहून प्रेक्षक आपल्याच मुलाचं कौतुक करावं तसं अभिनयचं कौतुक करतात. ही त्याची कमाई आणि त्याच्या आईवडिलांची पुण्याई. अशी सुंदर पोस्ट क्षितिज पटवर्धन यांनी अभिनयसाठी लिहिली. सध्या अभिनय बेर्डेचं आजीबाई जोरात हे महाबालनाट्य हाऊसफुल ठरत आहे. प्रेक्षकांची खूप पसंती या नाटकाला मिळत आहे. अभिनय बेर्डे तसेच लक्ष्मीकांत बेर्डे यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील सर्व बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी आत्ताच Marathi World Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.